आषाढी एकादशीनिमित्त आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणीची महापूजा केली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्यात चांगला पाऊस होऊ दे, बळीराजा सुखी होऊ दे असं साकडं विठुरायाच्या चरणी घातलं. दरम्यान मुख्यमंत्र्यांबरोबर महापूजेसाठी मानाचे वारकरी म्हणून नाशिक जिल्ह्यातील बाळू आहिरे आणि त्यांच्या पत्नी आशाबाई आहिरे यांना संधी मिळाली. देशभरातील वारकरी आणि विठुरायाचे भक्त गेल्या काही दिवसांपासून ज्या दिवसाची आतुरतेनं वाट पाहत होते तो आषाढी एकादशीचा दिवस उजाडला. पंढरपुरात आज 15 लाखांहून अधिक भाविक दाखल झालेत. चंद्रभागा नदीच्या पैलतीरावरील 65 एकरपेक्षा जागा भाविकांनी व्यापली आहे. गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा, हार मिरविती गळा, टाळ मृदुंग घाई पुष्प वर्षाव, अनुपम्य हा सुख सोहळा, असं भक्तिमय वातावरण आज पंढरपुरात होतं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सौ लता शिंदे यांच्या हस्ते आज पहाटे शासकीय महापूजा झाली. यावेळी शिंदे कुटुंबातील 4 पिढ्यांनी एकत्र येऊन विठुरायाला वंदन केलं. मुख्यमंत्री शिंदे यांच्यासमवेत त्यांचे वडील संभाजीराव, खासदार पुत्र श्रीकांत शिंदे, सुनबाई सौ वृषाली आणि नातू रुद्रांश सहभागी झाले होते. तर मानाचे वारकरी म्हणून नाशिक जिल्ह्यातील बाळू अहिरे आणि सौ आशाबाई अहिरे या दाम्पत्याला मुख्यमंत्र्यांसमवेत महापूजेचा मान मिळाला. हे दाम्पत्य गेली 16 वर्ष नियमितपणे पंढरीची वारी करतायत. दरम्यान आजच्या महापूजेच्या वेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्यात चांगला पाऊस होऊ दे, बळीराजा सुखी होऊ दे असं साकडं विठुरायाच्या चरणी घातलं.